लोक निजामाच्या राजवटीखाली दाबलो गेलो. त्या काळामध्ये निजामाच्या विरोधात लढा देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिक एकत्रित आले. अनेक स्वातंत्र्य सैनिक एकत्रित आले आणि त्या हिंदूच्या कत्तली होत होत्या, त्या कत्तलीच्या विरोधात कासिम रजवी या राजकारणाच्या विरोधात प्रचंड मोठा उठाव झाला. म्हणून मी म्हणते, प्रचंड मोठा उठाव झाला. थोर संतांच्या इथे निवारा, त्यात बसला निजामाचा डेरा. थोर संतांच्या इथे निवारा, त्यात बसला निजामाचा डेरा. क्रांतीची धगधगीची ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. मराठवाडा सोडून निजाम पळाला. म्हणून मी म्हणते, मराठवाडा भारताचा झाला, हजारो सलाम या दिवसाला, म्हणून महाराष्ट्र एक सण झाला. मित्र, कोणती गोष्ट सहजासहजी मिळू शकत नाही. प्रचंड मेहनत, प्रचंड कष्ट, प्रचंड त्याग आपल्या मनामध्ये असला पाहिजे. म्हणून मी म्हणते, तिरंगा आपली शान आहे, तिरंगा आपला मान आहे. तिरंगा आपली शान आहे, तिरंगा आपला मान आहे. देशाच्या स्वातंत्र्य सुद्धा मराठीवाड्या माणसाचा खूप मोठा सहभाग आहे. मराठी माणसं किती हिंमतवाले आहेत हे जाऊन विचारा त्या औरंगाबादच्या कबरीला, त्या पळून जाणाऱ्या निजामाला त्याग आणि बलिदानातून तयार झालेला आहे. ह्या मायभूमीच्या रक्षणासाठी स्वतःच्या रक्ताची होळी खेळणाऱ्या ह्याच मातीत जन्माला आलेल्या ही माती म्हणजे साधी सुधी माती नाही, जिगरबाज लढवाची माती आहे ही.